रामकृष्ण हरी. बरड मुक्कामाहून आता पहाटेच्या वेळी आम्ही पुढील प्रवासाला निघालेलो आहोत. पुढचा मुक्काम नातेपोते या ठिकाणी होईल. पहाटे पहाटे आमच्या व्यवस्थापकांनी आम्हा सर्वांना उठवलं आणि आम्ही पुढील प्रवासाला लागलो. वाटेमध्ये अशा वेगवेगळ्या पद्धतीचे धार्मिक कार्यक्रम या वारीमध्ये पाहायला मिळतात. शिस्तीमध्ये सर्व वारकरी विठुरायाचा नामघोष करत पुढे आता मार्गक्रमण करत आहेत. पुढील मुक्काम नातेपोते या ठिकाणी होईल. हा व्ह्यू आपला जो दिव्य असा दिवे घाट आहे, त्या दिवे घाटमधला व्ह्यू आहे. थोडासा आपण दाखवण्याचा प्रयत्न केला. अतिशय निसर्गरम्य वातावरणातून या घाटातून वारकऱ्यांनी सासवडपर्यंत आपली जी काही प्रवास आहे तो पूर्ण केला आणि शेवटी आम्ही नातेपोते या ठिकाणी पोहोचलो. शिवशंभू हार्डवेअर आणि स्टीलच्या बाजूला आपलं एक पडक रान आहे, त्या ठिकाणी आपण मुक्काम करत असतो. गेल्या 20 वर्षापासून आपण याच ठिकाणी थांबतो आहे. तर तिथून मुक्कामाला पोहोचल्याच्या नंतर जेवण वगैरे झालं. लक्ष्मण मल्लिकार्जुन टिपराळे यांची आज पंगत होती. लक्ष्मण मल्लिकार्जुन टिपराळे, उजळंब, तालुका चाकूर, जिल्हा लातूर या सद्ग्रस्तांनी पूर्ण वारकऱ्यांच्या जेवणाची सोय आजच्या दिवसाची केली होती. दुपारचं जेवण त्यांचं होतं. संध्याकाळी परत आपल्या देवस्थानच्या वतीनं वारकऱ्यांचं जेवण होईल. जेवण झाल्याच्यानंतर सर्वांनी भजनाचा लाभ घेतला, सर्वांनी भजन वगैरे केलं आणि संध्याकाळचं जेवण करून सर्वांनी आराम केला. आता उद्याला नातेपोतेवरून पुढे माळशिरस या ठिकाणी आमची दिंडी प्रवासाला जाईल. आमचा मुक्काम माळशिरसच्या पुढल्या बाजूला असतो. तर सर्वजणांनी नातेपोते या ठिकाणी अगदी भजनाचा आनंद वगैरे घेतला आणि सर्वांची ओढ आता पंढरपूरला आपण केव्हा जातोय अशी त्यांची ओढ आहे. विठ्ठलाच्या दर्शनासाठी सगळे आतुरलेले आहेत. जर विठ्ठलाचं दर्शन नाही झालं ह्या पूर्ण गर्दीमध्ये तर चंद्रभागेमध्ये स्नान करून आपण पावन झालो ह्याची भावना सर्वांना येईल. किमान चंद्रभागेचं दर्शन घ्यायचं आहे, स्नान करायचं आहे आणि पांडुरंगाचं दर्शन झाल्याचा आभास सर्वांना होईल. आणि अशा पद्धतीनं आज दिवसभरामधल्या घडामोडी घडल्या. लवकरच 2-3 दिवसामध्ये वाखरीला मी पोहोचू. वाखरीला पोहोचलो म्हणजे पंढरपूरला पोहोचलो आणि मग तिथून पुढे दर्शन झाल्याच्यानंतर गावाकडे जाण्याची ओढ सर्वांना लागलेली असेल. तर आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये भेटणारच आहोत. तोपर्यंत रामकृष्ण हरी.